उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR mobile ॲपच्या श्रोत्यांचंही स्वागत आहे. सुरुवातीला ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि दहशतवादाच्या विरोधात सरकारने शून्य सहिष्णुता धोरण स्वीकारलं आहे, असा पुनरुच्चार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केला आहे. नवी दिल्लीत ते आज प्रत्यार्पण आव्हानं आणि रणनीतीसंबंधीच्या परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. सर्व गुन्हेगारांना कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी एक मजबूत यंत्रणा विकसित केली जात असल्याचं ते म्हणाले. गुजरातमध्ये मंत्रिमंडळाचा उद्या विस्तार होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल वगळता इतर सर्व मंत्र्यांनी राजीनामे दिले आहेत. नव्या मंत्र्यांचा उद्या शपथविधी होणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना तसंच महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या इतर संस्थातल्या कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त सानुग्रह अनुदान महापालिकेनं जाहीर केलं आहे. महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी, अनुदानप्राप्त खासगी प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षण सेवक, अध्यापक यांना 31,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तर आरोग्य स्वयंसेविकांना 14,000 आणि बालवाडी शिक्षिका मदतनीस यांना 5,000 भाऊबीज देण्यात येणार आहे. अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून दरकपातीची अपेक्षा, जागतिक बाजारातलं सकारात्मक वातावरण यामुळे सलग दुसऱ्या दिवशी देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी आहे. दिवसअखेर सेन्सेक्स 862 अंकांची वाढ नोंदवून 83,468 अंकांवर बंद झाला. निफ्टी सुमारे 262 अंकांनी वधारून 25,585 अंकांवर बंद झाला. श्रोतेहो, नक्षलवादी चळवळीतला मोठा नेता भूपती यानं काल गडचिरोलीत आत्मसमर्पण केलं. भूपतीचं आत्मसमर्पण, देशातल्या नक्षल चळवळीवर त्याचा होणारा परिणाम या संदर्भात नागपूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांची विशेष मुलाखत आज आपण संध्याकाळी 7:15 वाजता वृत्तविशेष कार्यक्रमात ऐकू शकता. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.